महाराष्ट्र राज्य व्यापारी कृती समितीतर्फे 27 ऑगस्ट रोजी पुकारलेला एक दिवसीय महाराष्ट्र व्यापार बंद तात्पुरता स्थगित करण्यात आला आहे.
महाराष्ट्र राज्य व्यापारी कृती समिती यांच्यातर्फे दिनांक 27 ऑगस्ट रोजी पुकारलेला एक दिवसीय महाराष्ट्र व्यापार बंद तात्पुरता स्थगित करण्यात आल्याची माहिती कृती समितीतर्फे LALIT GANDHI यांनी दिली. राज्यस्तरीय कृती समितीच्या बंदची व्याप्ती लक्षात घेऊन राज्य शासनातर्फे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली मुंबई येथील सह्याद्री शासकीय अतिथीगृहात उच्चस्तरीय बैठक पार पडली. या बैठकीला कौशल्य विकास मंत्री मंगल प्रभात लोढा, आमदार माधुरी मिसाळ, पणन वित्त सहकार नगर विकास विभागाचे मुख्य सचिव तसंच पणन संचालक आणि विविध विभागातील अधिकारी उपस्थित होते. प्रारंभी प्रास्ताविक महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष LALIT GANDHI यांनी केलं. कृती समितीचे समन्वयक राजेंद्र बाठिया आणि दी पूना मर्चंट्स चेंबरचे अध्यक्ष रायकुमार नहार यांनी बाजार समितीच्या विविध प्रश्नांची मांडणी केली. फॅमचे अध्यक्ष जितेंद्र शहा यांनी GSTचे प्रश्न मांडले. तसंच मोहन गुरनानी, दीपेन अगरवाल आणि भीमजी भानुशाली यांनी चर्चेमध्ये भाग घेतला. या प्रसंगी GST आणि अन्य विषयांसाठी कृती समिती सदस्य, मुख्य सचिव, अन्य अधिकारी वर्गाची उच्चस्तरीय समिती गठीत करण्यात आली. या समितीनं 30 दिवसात योग्य निर्णय घेण्याचे निर्देश उपमुख्यमंत्र्यांनी दिले. या बैठकीपूर्वी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी LALIT GANDHI यांच्याशी दूरध्वनीवरून चर्चा करून व्यापाऱ्यांच्या प्रश्नांवर सरकार सकारात्मक असल्याची ग्वाही दिली आणि बंद मागे घ्यावा असं आवाहन केलं. या बैठकीला महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सचे उपाध्यक्ष रवींद्र मानगावे, फॅमचे सचिव प्रितेश शहा, ग्रोमाचे सचिव नितेश वीरा, दी पूना मर्चंट्स चेंबरचे माजी अध्यक्ष प्रवीण चोरबेले, अनिल भन्साळी उपस्थित होते. ग्रोमाचे अध्यक्ष भीम भानुशाली यांनी आभार मानले. अशी माहिती महाराष्ट्र राज्य व्यापारी कृती समितीचे समन्वयक राजेंद्र बाठिया यांनी दिली.
व्यापाऱ्यांचे सर्व प्रश्न सरकारने, विशेषतः उपमुख्यमंत्र्यांनी अतिशय सकारात्मकपणे समजून घेतले आणि त्यांनी व्यापाऱ्यांची भूमिका योग्य असल्याचे मान्य करून या सगळ्या विषयावर कायदेशीर निर्णय देण्यासाठी एक उच्चस्तरीय समिती गठीत केली असून त्यामध्ये व्यापारी प्रतिनिधींचा समावेश करण्यात आला आहे. या समितीला एक महिन्याचा कालावधी देण्यात आला असून त्या एक महिन्याच्या कालावधीमध्ये हा अहवाल आल्यानंतर सरकार त्याच्यावरचा पुढील सेस रद्द करण्यासंबंधी योग्य तो निर्णय घेणार आहे. LBT आणि GST या बाकीच्या सर्व विषयावर, बांधकाम संबंधी विषयावर, लीज ट्रान्सफर संबंधी, मार्केट यार्डच्या विषयावर, या सर्व विषयावर आजच्या बैठकीत सविस्तर चर्चा झाली आणि बाकीच्या दोन्ही विषयावर सरकारने योग्य त्या समित्या गठीत केल्या आहेत आणि त्यामार्फत सुद्धा योग्य तो निर्णय घेतला जाईल.